मी प्रयत्न करतो हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. मीला आय, प्रयत्न करतोला ट्राय, TRY try म्हणजे प्रयत्न करणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. मी प्रयत्न करेन हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. भविष्यकाळी वाक्य असेल तर विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता मीला आय, प्रयत्न करेन ला will try, will try म्हणजे प्रयत्न करेन. मी एकटा जातो हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे, कारण सगळ्यात शेवटी जो शब्द आहे जातो, जातो हे शब्द क्रियापद आहे. या क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात असेल तर ते वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. म्हणजे मी एकटा जातो हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि क्रियापदाचे चौथे रूप वापरतात. म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. हे क्रियापदाचे चौथे रूप झाले. मी कर्ता. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि क्रियापदाचे चौथे रूप वापरतात. चौथे रूप म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. केव्हा लागतो? एकवचनी कर्ता असेल तर, म्हणजे तो, ती, ते, आई, वडील, भाऊ, बहीण, महेश, माया, म्हणजे एकवचनी कर्ता जर असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. मी एकवचनी कर्ता आहे तरी अपवाद आहे, त्याला क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. मी एकटा जातोला I go alone. मीला I, जातोला गो, एकटाला अलोन. मी एकटा जाईन. मीला I, जाईनला will go, एकटाला अलोन. इथं मी एकटा जाईन हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. जाईन असेल तर will go येणार आहे. म्हणजे मूळ क्रियापदाच्या अगोदर विल किंवा शॅल हे सहाय्यकारी क्रियापद. Will go म्हणजे जाईन. साध्या भविष्यकाळामध्ये विल किंवा शॅल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात.
मी विचार करते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे, म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. मीला आय, विचार करतेला think, THINK think म्हणजे विचार करणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप. आता मी विचार करेन हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. भविष्यकाळ म्हणलं की विल किंवा शल ही सहाय्यकारी क्रियापदे येतात. मीला आय, विचार करेनला will think, will think म्हणजे विचार करेन.